नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांच्या अकाउंटवरती पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. अजूनही तुमच्या अकाउंटवरती पैसे जमा झाले नसतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. मित्रांनो, तुम्ही फॉर्म कोणत्या पद्धतीने भरलेला आहे, नारी शक्ती दूत ॲपवरती भरलेला आहे, ऑफलाईन पद्धतीने भरलेला आहे किंवा आपण आपल्या वेबसाईटवर भरलेला आहे, या तीन माध्यमातून कोणत्या तरी एका माध्यमाने आपण त्या ठिकाणी फॉर्म भरलेला असेल तर आपण जर नारी शक्ती ॲपमधून जर फॉर्म भरलेला असेल तर आपण त्या ठिकाणी आपलं स्टेटस पहिल्यांदा चेक करून घ्यायचे. त्या ठिकाणी अप्रोजल असेल तर आपल्या आधार कार्डला बँक अकाउंट नंबर लिंक आहे का नाही ते त्या ठिकाणी चेक करा. त्या ठिकाणी चेक केल्यानंतर लिंक असेल तर पैसे आपल्या अकाउंटवरती जमा होतील, जर लिंक नसेल तर ते अकाउंट त्या ठिकाणी लिंक करून घ्या. बँकेमध्ये जाऊन आपण त्या ठिकाणी आपला account number, Aadhaar card, mobile link, mobile number त्या ठिकाणी देऊन आपण आपलं आधार कार्डला बँक अकाउंट नंबर लिंक करून घेऊ शकतो. त्यानंतर ज्या लाभार्थ्यांनी ऑफलाईन पद्धतीने अर्ज केलेले आहेत, म्हणजे अंगणवाडी सेविकेकडे असेल किंवा दुसऱ्या कोणत्या माध्यमातून आपण ऑफलाईन पद्धतीने फॉर्म त्या ठिकाणी सबमिट केलेला असेल तर आपण त्या ठिकाणी जायचं आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर आपण आपल्या अर्जाची स्थिती काय आहे त्या ठिकाणी चेक करायची आहे. कारण आपण जो ऑफलाईन अर्ज केलेला आहे तो परत ऑनलाईन पद्धतीने हा भरलेला आहे का नाही ते त्या ठिकाणी चेक करून घ्या. कारण जे ऑफलाईन फॉर्म दिलेले आहेत ते ऑनलाईन हे करावायचे आहेतच. ऑनलाईन केल्यानंतरच त्या ठिकाणी आपले अप्रूव्ह होणार आहेत. तर त्या ठिकाणी आपण आपल्या अर्जाची स्थिती पहा, आपला फॉर्म त्या ठिकाणी भरला गेलेला आहे का नाही ऑनलाईन ते चेक करा. भरला गेलेला असेल तर त्या ठिकाणी अप्रूव्ह झाला आहे, डिसअप्रूव्ह झालेला आहे किंवा काय त्या ठिकाणी त्रुटी आहे ती ठिकाणी चेक करा आणि ती त्रुटी जी त्या ठिकाणी सॉल्व करा. म्हणजे कागदपत्राच्या संबंधात असेल किंवा दुसरी काय असेल किंवा पेंडिंगमध्ये असेल, पेंडिंगमध्ये जर असेल तर तो अप्रूव्ह होईल. अशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी पाहू शकतो. आणि साईटवरती जर आपण अर्ज केलेला असेल लिंकवरती तर आपल्या स्टेटस त्या लिंकवरतीच त्या ठिकाणी पाहावे लागणार आहेत. आत्ता जवळपास 1 कोटी 35 लाख अर्ज हे आलेले आहेत. त्यामधील 27 लाख जे अर्ज आहेत त्यांच्या आधार कार्डला अकाउंट नंबर लिंक नाही. तर ज्यांच्या आधार कार्डला अकाउंट नंबर लिंक नसेल त्यांनी ते लवकरात लवकर लिंक करून घ्या, म्हणजे जेणेकरून 17 तारखेपर्यंत लाभार्थ्यांच्या अकाउंटवरती पैसे जमा होतील. आणि हे जे पैसे आहेत 31 जुलैपर्यंत ज्या लाभार्थ्यांनी अर्ज केलेले आहेत त्यांच्या अकाउंटवरती हे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर जे केलेले अर्ज आहेत ते सुद्धा पैसे जमा होतील, पण आत्ता जे पैसे जमा होतात ते 31 जुलैपर्यंत ज्यांनी अर्ज केलेले आहेत त्यांच्याच अकाउंटवरती हे पैसे त्या ठिकाणी जमा होतात. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.